एपिसोडची सुरुवातच वाड्यातल्या अर्णवच्या खोलीतून होते. आपली ईश्वरी किती उत्साहात आहे बघा. ती बेडवर अर्णव सरांसाठी एक मस्त क्रीम कलरचा सूट आणि त्यावर मॅचिंग वस्तू सजवून ठेवतीये. तिच्या चेहऱ्यावर ते गोड हास्य आहे, जणू काही ती मनाशी म्हणतीये, आज माझे सर हेच घालणार आहेत. तेवढ्यात अर्णव सर तिथे येतात. त्यांचा मूड काही ठीक दिसत नाहीये. ते टॉवेलने केस पुसत असतात. ईश्वरी प्रेमाने बोलते, रुमाल, पाकिट आणि रिस्टवॉच सगळं रेडी आहे. पण अर्णव सर त्या कपड्यांकडे रागाने बघतात. ते म्हणतात, हे सगळं मी तुला काढून ठेवायला सांगितलं होतं. सगळ्या माझ्या वस्तू आहेत ना, मग हात नाही लावायचा त्यांना. ईश्वरी तरीही हसून आपली बाजू सांभाळून घेण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते, ज्या गोष्टी करून मला खुशी मिळते त्या मी करणार सर. तुम्ही मला सांगायचं नाही आणि ओरडायचं तर बिलकुल नाही. ती त्याला तो सूट घालण्याचा आग्रह करते. ती म्हणते, हे कॉम्बिनेशन छान दिसेल. आता अर्णव सर खूप चिडतात. ते म्हणतात, मी हात लावणार नाही, I hate it. त्यांचं भांडण वाढतं. ईश्वरी त्यांना अडवायचा प्रयत्न करते, दरवाजात उभी राहते. अर्णव सर रागाच्या भरात तिला बाजूला व्हायला सांगतात, गेट लॉस्ट, आणि ते रागातच तिथून निघून जाण्यासाठी तिला धक्का देतात. या गडबडीत ईश्वरीचा हात जोरात दरवाजाला किंवा भिंतीला आदळतो. आई ग, असा आवाज ईश्वरीच्या तोंडातून येतो. ती वेदनेने कळवळते. अर्णव सर थांबतात. ते मागे वळून बघतात. ईश्वरी तिचा दंड चोळत असते. तिथे लाल वळ उठलेला असतो. अर्णवच्या डोळ्यात एका क्षणासाठी काळजी दिसते. त्याला वाईट वाटतंय हे त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय, पण त्याचा इगो त्याला बोलू देत नाही. तो तसाच तिथून निघून जातो. इकडे ईश्वरीची आई आणि नम्रता ताई, त्यात नम्रताला एक फोन येतो आणि ती खूप पॅनिक होते. डिलिव्हरी करण्यासाठी जी गाडी येणार होती ती बंद पडली आहे. आता एवढा मोठा माल वेळेवर कसा पोहोचवायचा? नम्रता म्हणते, मी आकाश सरांना फोन करते. पण आई लगेच नको असं म्हणतात. आईंना आकाशची मदत घेणं आवडत नाहीये का, की त्यामागे दुसरं काही कारण आहे? शेवटी नम्रता आकाशला फोन करतेच. आता परत येऊया वाड्यात. अर्णव आणि ईश्वरी पुन्हा आमनेसामने येतात. अर्णव विचारतो, काय चाललंय हे? इथे ईश्वरी जे बोलते ना, ते प्रत्येक नात्यासाठी खूप महत्वाचं आहे. ती अर्णवला समजावते, माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन असते ती म्हणजे गलतफहमी. तिच्यामुळे नाती, कुटुंब सगळं बर्बाद होऊ शकतं. ईश्वरी अर्णवच्या अगदी जवळ जाते, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलते, एकदाचा गलतफहमीचा किडा माणसाला चावला ना की तो गेलाच म्हणून समजा. तो कोणाचंच ऐकून घ्यायला तयार होत नाही. अर्णव सर तिच्याकडे बघतच राहतात. त्यांच्यातली ही शांतता खूप काही सांगून जाते. अर्णव इमोशनल होऊन बोलतो, होते मला तकलीफ, होतोय मला त्रास, पण काही असलं तरी ही पनिशमेंट किंवा शिक्षा तुझी सुटका नाही होऊ देणार. ईश्वरी तितक्याच ठामपणे पण प्रेमाने उत्तर देते, सुटका नकोच आहे मला, शेवटच्या श्वासापर्यंत ही सजा मिळत राहिली तरी चालेल मला.
अर्णव रागाने तिथून निघून जातो, पण ईश्वरीच्या या वाक्याने त्याच्या हृदयाला नक्कीच स्पर्श केलाय. तिकडे दुकानात नम्रता आणि आई चिंतेत असताना आपला हिरो आकाश तिथे येतो. तो म्हणतो, काय झालं? नम्रता त्याला सगळा प्रॉब्लेम सांगते. आकाश नेहमीप्रमाणे मदतीला तयार होतो, पण आईंचा चेहरा मात्र पडलेला असतो. त्यांना आकाशची मदत घेणं अजूनही रुचत नाहीये. आता अर्णव सर ऑफिसला जायला निघतात. ते त्यांच्या बेडवर ठेवलेला रुमाल विसरतात. ईश्वरी ते बघते. अर्णव सर कारमध्ये बसणार तेवढ्यात ईश्वरी धावत धावत बाहेर येते. सर, सर करत ती त्यांना हाक मारते. अर्णव सर म्हणतात, तुला माझा हाय डेसिबल आवाज ऐकू येत नाही का? ईश्वरी दम लागलेल्या आवाजात पण लाजून म्हणते, सर, तुम्ही रुमाल विसरला होतात. ती स्वतःच्या हाताने तो रुमाल त्यांच्या खिशात ठेवते. अर्णव सर म्हणतात, "This is not going to work." Ishwari तिथेच एक भारी डायलॉग मारते. ती म्हणते, तुम्ही रुमाल विसरलात म्हणजे मी तुम्हाला तो द्यायला यावं हा तुमचा प्लॅन तर नव्हता ना? आणि ती गोड हसते. ती अर्णवला म्हणते, तुम्ही दिलेल्या औषधाने हातावरचा मार भरेल, पण आज मी मनावर काम करणार आहे. ईश्वरीचा हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड बघून कोणालाही तिच्या प्रेमात पडावंसं वाटेल. आता वाड्यात सगळे नाश्त्याला बसले आहेत. मामा मकर संक्रांतीची आठवण करून देतात. ते गमतीने म्हणतात, मागे तिळाचा लाडू खाल्ला आणि दाढ तुटली होती. सगळे हसतात. आजी उत्साहाने म्हणतात, यावेळी माझ्या नात सुनेची म्हणजे ईश्वरीची पहिली संक्रांत आहे, आपण ती थाटात साजरी करू. आजी अंजलीला Halwyache Dagine बनवायला सांगते. ईश्वरी लगेच म्हणते, आजी, आपण नम्रताताईला बोलवूया का दागिने बनवायला? आजी होकार देतात. पण हे ऐकून मामीचा चेहरा पडतो. मामी मनातल्या मनात कुढत असतात. त्या विचार करतात, ईश्वरीची पहिली संक्रांत, या दोघांच्या नात्यावरच संक्रांत आणायची तर. मामी खरंच खूप डेंजर आहेत राव. आता एक खूप क्यूट सीन येतो. ईश्वरी आणि अर्णव बाहेर उभे आहेत. ईश्वरी बघते की मामी त्यांच्याकडेच बघत आहेत. ती अर्णवला हळूच म्हणते, सर, मागे मामी आहेत, लगेच मागे वळून बघू नका. तुम्ही जर माझ्याशी नीट नाही वागलात तर त्यांना डाऊट येईल, त्यामुळे आता थोडी ॲक्टिंग करा. ईश्वरी अर्णवच्या हाताला धरते, त्याच्या खांद्याला टेकते आणि लाडाने म्हणते, सर, तुम्ही गेल्यावर मी तुम्हाला खूप मिस करणार आहे हं, लवकर या ऑफिसमधून. आणि हो, वेळेवर जेवून घ्या, नाहीतर ॲसिडिटी होईल आणि मग चिडचिड करत बसाल. अर्णव सर तिच्याकडे बघतात. ईश्वरी त्यांना डोळ्यांनी खुणावते की स्माईल करा, मामी बघतायत. अर्णवच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल येते. अर्णव कारमध्ये बसतो. ईश्वरी त्याला टाटा करते. मामी हे सगळे लांबून बघतात आणि त्यांचा नुसता जळफळाट होतो. त्या म्हणतात, कालच तर भांडत होते आणि आज एवढं प्रेम, हे नक्की भांडण विसरले की काय? एपिसोडच्या शेवटी आपण बघतो की राकेश एका गोदामात कोणाशी तरी बोलतोय. तो एका माणसाला पाकीटभर पैसे देतोय. हे पैसे कशाचे आहेत माहितीये? अर्णवच्या सहीचं खोटा चेक वटवल्याचे. राकेश उघडपणे सांगतो की त्याने अर्णवचं बँक अकाउंट त्याच्या मोबाईल नंबरला लिंक नाहीये याची खात्री केली होती, त्यामुळे पैसे गेल्याचा मेसेज अर्णवला गेलाच नाही. राकेश किती हुशार आणि कपटी आहे बघा. तो त्या माणसाला गावी जाऊन लपायला सांगतो आणि पुढच्या मोठ्या प्लॅनसाठी तयार राहायला सांगतो.
पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात, ईश्वरी अर्णव सरांची मापं घेताना दिसतीये Halwyache Dagine बनवण्यासाठी. अर्णव सर चिडलेले आहेत, पण ईश्वरी मात्र हट्टाने तिचं काम करतेय. बघूया आता ही संक्रांत अर्णव ईश्वरीच्या नात्यात गोडवा आणते की मामी काही नवीन विघ्न आणतात.